नमस्कार, मी करुणा, Karunas Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजचा आपला व्हिडिओ आहे स्किनवरती, आपली स्किन ग्लो कशी करणार आहे, तर ते अगदी कमी खर्चात आणि घरगुती वस्तूंपासून आपली स्किन कशी ग्लो करणार आहे हा मी तुम्हाला आज उपाय सांगणार आहे. तर त्याआधी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर आता वळूया आजच्या उपायाकडे. तर उपाय खूप सोपा आणि खूप साधा आहे आणि अगदी घरात अवेलेबल असणाऱ्या सामानापासून आज आपण आपला उपाय करणार आहोत. तर यासाठी फक्त दोनच वस्तू लागणार आहेत, त्याही घरगुती आणि फ्रीमधल्या. तर गोरा रंग असणे म्हणजे सुंदर आहे असं नाही. स्किन गोरी आहे, रंग गोरा आहे म्हणजे स्किन चांगली आहे असं होत नाही. तर सावळे व्यक्तीसुद्धा खूप सुंदर दिसतात. कधी कधी तर असं होतं की गोऱ्या व्यक्तींना सावळे व्यक्ती मागं टाकतात आणि गोऱ्या व्यक्तींपेक्षा सुद्धा सावळे व्यक्ती दिसायला खूप सुंदर असतात, कारण नाकाडोळ्याचा फरक असतो, चेहऱ्याच्या ठेवणमधला फरक असतो. पण गोरं असणं म्हणजे सुंदर असणं असं नाहीये. तर आज तुमची स्किन गोरी असू द्या, सावळी असू द्या किंवा काळी असू द्या, तुमच्या स्किनवरती या उपायाने एक ग्लो येणार आहे. तर या उपायासाठी बघा आपल्याला एक ॲलोवेराचं पान लागणार आहे. तर बघा इथे मी ॲलोवेरा आणलेली आहे. तर ॲलोवेराचं झाड बघा माझ्या घरीच आहे. तुम्ही सहज हे झाड घरी लावू शकता. याचा इतकासा कोंब जरी आणला आणि एक पान जरी आणलं तर त्यापासूनही तुम्ही घरी झाडाचं तयार करू शकता. तर मी याचं झाड माझ्या घरीच केलेलं आहे. तर त्याचं मी एक पान इथे आणलं, ते स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्याचा चमच्याच्या किंवा चाकूच्या साहाय्याने आपल्याला त्याचा गर काढायचा आहे. तर इथे मी एका वाट्यामध्ये एक चमचा ॲलोवेराचा जो रस आहे तो काढून घेतलेला आहे. तर यामध्ये आपल्याला एक जादुई पावडर टाकायचं आहे. याआधी बघा मी एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की त्रुटी शुद्ध कशी करायची. तर आपल्याला इथे शुद्ध केलेली त्रुटीच घ्यायची आहे, कारण आपल्याला आपल्या चेहऱ्यावरती मसाज करायची आहे. आणि जर शुद्ध केलेली त्रुटी नसेल तर त्या त्रुटीने मसाज करणं शक्य नाहीये, कारण त्यामुळे आपला चेहरा जास्त खराब होऊ शकतो. तर त्यासाठीच आपल्याला इथे शुद्ध केलेली त्रुटी घ्यायची आहे. बघा मी इथे एक चमचा ॲलोवेरा जेल घेतलेला आहे. तर यासाठी शक्यतो ॲलोवेरा जेल हे घरगुती ॲलोवेरा जेल घ्या. मार्केटमध्ये सुद्धा ॲलोवेरा जेल खूप प्रकारचे मिळतात, पण त्याच्यामध्ये प्रोसेस झालेले असतात, त्यामध्ये केमिकल काहीतरी प्रमाणात असतोच. त्यामुळे आपल्याला हे घरचं ॲलोवेरा जेल घ्यायचं आहे या उपायासाठी. आणि इथे मी एक चमचा त्रुटी पावडर घेतलेला आहे. हे दोन्हीही छान मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण एकजीव होईपर्यंत आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी हे मिक्स करून घेतलेलं आहे. आणि नंतर आता हेच ॲलोवेरा जेल आणि त्रुटीचं मिक्स केलेलं जे मिश्रण आहे तर तेच आपल्याला आपल्या चेहऱ्यावरती लावायचं आहे. तर आता सर्वात आधी लावण्याच्या आधी आपल्याला आपला चेहरा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. चेहऱ्यावर सकाळी कुठल्याही प्रकारचं मेकअप नसतं तरीही आपला चेहरा जो आहे आपला स्वच्छ क्लीन करून घ्या. पाण्याने किंवा एखाद्या कॉटनच्या साहाय्याने चेहरा क्लीन करा. त्यानंतर जे आहे हे मिश्रण चेहऱ्यावरती लावा. बघा मी इथे चेहऱ्यावरती लावताना तुम्हाला दिसत असेल आणि त्यानंतर आपल्याला आपल्या चेहऱ्यावर 5 मिनिटं पूर्ण चेहऱ्याची मसाज करून घ्यायची आहे. बघा, माझ्या चेहऱ्यावरती हे पूर्ण जे आहे, हे जे जागा आहे पूर्ण तुम्हाला दिसत असेल, आता इथे काहीही नाहीये. वांगाची डाग बघा, मी नॅचरल उजेडामध्ये तुम्हाला दाखवत आहे, कुठलाही लाईट नाही आहे आणि बाहेर बसून मी हा व्हिडिओ बनवत आहे. आणि माझ्या चेहऱ्यावरचे डाग जे असेल बघा, काळे छोटे छोटे तुम्हाला तिळासारखे माझ्या चेहऱ्यावरती जे डाग दिसत असेल, तर हे डाग मला जन्मता आहे. जन्मता माझ्या चेहऱ्यावर खूप सारे तीळ आहेत, तर ते हे तीळ आहे. कुठल्याही ट्रीटमेंटने किंवा कुठल्याही उपायाने जाणारे हे डाग नाही आहेत, कारण हे तीळ आहेत जे बारीक बारीक माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला दिसत आहेत. पण माझा जो चेहरा आहे तो डिलिव्हरीमध्ये पूर्ण खराब झाला होता आणि पूर्ण बघा इथे असे पूर्ण वांगाचे डाग, इथे सुद्धा वांगाचे डाग, हे पूर्ण इथे माझ्या चेहऱ्यावर वांगाचे डाग पडले होते. तर तुम्ही माझा इथून 4-5 महिन्याआधी जर चेहरा पाहिला असता तर माझा चेहरा असा पूर्ण काळा काळा झालेला होता वांगामुळे. पूर्ण हे असं एवढं जे आहे ते पूर्ण काळा काळा झालेलं होतं. आणि तेच आता या जे उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे त्या उपायामुळे क्लिअर झालेला आहे. तर म्हणूनच हा उपाय मला तुमच्यासोबत शेअर करावासं वाटलं. तर 15 मिनिटं हे आपल्या चेहऱ्यावरती आपल्याला सुकू द्यायचं आहे. जे मिश्रण मी चेहऱ्यावरती लावलेलं होतं ते आता इथे 15 मिनिटानंतर सुकलेलं आहे. तर मी हे आंघोळी आधी लावलं होतं आणि 15 मिनिटानंतर आंघोळ केलेली आहे. तर पहिल्याच वापरामुळे जे आहे तुम्हाला त्यामध्ये काहीही फरक दिसणार नाही तुमच्या स्किनमध्ये, पण जसं जसं तुम्ही हे वापरत जाल नेहमीच्या वापरामुळे तुम्हाला यामध्ये फरक दिसू शकतो. मला हे सतत 1 महिना करायचं आहे. 1 महिना म्हणजेच आठवड्यातून 2 ते 3दा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. रोज करू नका, तर 1 ते 2 दिवसाचे गॅप देऊन तुम्हाला हा उपाय असा सतत महिनाभर करायचा आहे. महिनाभरानंतर तुम्हाला रिझल्ट नक्कीच मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला कमेंट करा की तुम्हाला रिझल्ट मिळाला, कसा मिळाला ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा.